नमस्कार. विकसित भारत बिल्थॉन 2025 या उपक्रमात भाग घेणारे आम्ही जिल्हा परिषद केंद्र शाळा भिनार, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, इयत्ता सहावी व सातवीच्या वर्गात शिकतो. आमच्या गटाचे नाव आहे स्टार फायटर्स आणि आमच्या उपक्रमाचे नाव आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग. सध्या संपूर्ण जगाला भेडसावणारा प्रश्न म्हणजे पाणी टंचाई. वाढत्या लोकसंख्येला पुरे पडेल एवढा पाणी साठा आपल्याकडे उपलब्ध नाही. त्यासाठी आम्ही पावसाचे पाणी साठवून त्याचा वापर शेतीसाठी व दैनंदिन कामकाजासाठी कसा करायचा यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग हा उपक्रम हाती घेतला आहे. आणि आकाश आता आकाशात ढग ढग आहे आणि पाणी साठवण्याची एक टाकी घरावर दिसत आहे आणि ते टाकीतून पाणी शुद्ध करण्याचे केंद्र आहे. इथे केंद्र आहे पाणी शुद्ध करण्याचे आणि शुद्ध होऊन आम्ही ते विहिरीत साठवतो. विहिरीत साठवल्यावर ते शेतासाठी व घरकामासाठी कामी येतो. आणि आम्हाला एक प्रश्न पडतो की पावसाचे पाणी पडल्यानंतर ते जमिनीवर पडतो. जमिनीवर पडतो, मग आम्हाला असं पाणी साठवण्याचा आम्हाला एक
अशा प्रकारे पाणी टंचाई व उपयोग करता येईल. ही विहीर पाणी घरासाठी, कारखान्यासाठी, शेतीसाठी व प्राण्यांसाठी उपयोगी येईल. धन्यवाद.
धन्यवाद.